खाली ठेवून मोजून दाखवा. चला, मोठ्याने मोजायचं.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8.
आठ. आठ काय आहेत? पेन्सिली. मोजा. चला, काय तुमच्याकडं? वह्या आहेत ना का पुस्तकं आहेत? वह्या आहेत ना? चला मोजा.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 9.
नाही, 9 नाही, आपण 8च सांगितलं होतं ना. एक वही ठेव तिकडे, एक वही ठेव मागे. आता मोजा पुन्हा. 1, 2, 3, 4, 5, 6, 7 आणि ती 8. किती आहेत वह्या? 8. किती वह्या आहेत करिश्मा? 8 वह्या आहेत, बरोबर. तुम्ही काय आणलीत? काय आणले हर्षिता? मोजा, पाने मोजा. एकाने मोजा कोणीतरी म्हणा. 1, 2, थांबा थांबा, 1 मिनटं थांबा. हर्षितापासून मोजा. हर्षिता तू बोट ठेव फक्त. 1, 2, 3, 4, 5. पुन्हा एकदा मोज. 1, 2, 3, 4, 5, 6, 7 आणि 8. किती पानं आहेत? 8. तुम्ही काय आणले? तुम्ही पण पानं आणलीत का? मोजा.
3, 4, 5, 6,
7च आहेत पानं, हो ना? आपल्याला अजून एक पान लागणार आहे. आपल्याला अजून एक पान लागेल की नाही? ते 7च झाले. नंतर घेऊन या थोड्या वेळाने. हां, तुम्ही काय आणलंय? टोमॅटो. मोजून दाखवा चला.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8.
Very good. तुमच्याकडे काय आहे? काय आहे तुमच्याकडे? डिशा. चला मोजा.
5, 6, 7, 8.
किती झाले? 8 डिशा. किती झाल्या? 8 डिशा. यश, स्वरा, किती डिशा झाल्या? 8. तुम्ही काय आणले? पाने. मोजून दाखवा. 1, 2, 3, 4, 5, 6, 7 आणि 8. पुन्हा एकदा मोजा. 1, 2, 3, 4, 5, 6, 7 आणि 8. किती पानं आहेत वरुण? सिद्धी, किती पानं आहेत? 8 पानं आहेत ना? तुमच्याकडे काय आहे? ग्लास. किती ग्लास आहेत मोजा.
आठ. किती आहेत ग्लास? आठ. ग्लास किती आहेत? आठ ग्लास आहेत. तुम्ही काय आणले? खडे आणलेत का? मोजा, चला सगळ्यांनी मोजायचं. हा, एकत्र मोजा, एकत्र मोजा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. हे बघा, म्हणा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि आठ. काय आहेत? खडे, हो ना? तुम्ही मोजून दाखवा, चला. दोन, तीन, चार, सहा, सात आणि आठ. मोठ्याने बोला जरा.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ.
Very good. काय आहेत आठ? खडे. काय आहेत आठ? खडे. वा, छान.